आणि मी कुठलंही मला इथं काही नेतृत्व करायचंय, काय करायचंय अशातला काही भाग नाही. कुणी तसा गैरसमज करून घेऊ नये, कुणी तसं काही कुणाला वाटत असेल तर तसं काही नाही. प्रभागामध्ये माझा जर का मतदार असेल एवढ्या विधानसभा मतदारसंघाचा, तर बाहेरचे लोक इथं येऊन करतायत असं कसं काय म्हणता येईल? माझी जबाबदारी आहे. श्वास गुदमरत होता म्हणजे श्वास हा यामुळं गुदमरत असेल त्यांचा, मला असं वाटतं की बीड शहरात इतकी अस्वच्छता आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य बीड शहरात आहे, कदाचित त्याच्यामुळे त्यांचा श्वास गुदमरत असेल. आपण थोडं त्याचा वेगळा अर्थ काढला असेल मला असं वाटतं, पण खऱ्या अर्थानं त्याच्यामुळे श्वास गुदमरत असेल की नगरपालिकेची अवस्था ही काय ते त्याच्याहून त्यांच्या त्या विधानाहून लक्षात आपल्याला सगळ्याला घेतलं पाहिजे आपण. आणि राहिला विषय भाग पाडलं, मी गेवराईचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. भाग पाडलं मला कुणी पाडलं? यांच्या या कार्यपद्धतीने मला भाग पाडलं. मला बीड शहरामध्ये असणारं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जे मोठं एक संख्याबळ आहे, मोठी ताकद आहे, ते पूर्ण त्या ठिकाणी अधांतरी झाले, त्यांना कुणी वाली राहिला नाही. त्या लोकांनी मला इथं लक्ष देण्यासाठी भाग पाडलं. आणि मी कुठलंही मला इथं काही नेतृत्व करायचंय, काय करायचंय अशातला काही भाग नाही. कुणी तसा गैरसमज करून घेऊ नये, कुणी तसं काही कुणाला वाटत असेल तर तसं काही नाही. फक्त एवढाच आहे, इथली मोठी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बीड शहरात आहे, त्यांना आधार आणि दिलासा दिला पाहिजे. त्यांचे विषय हे पालकमंत्री म्हणून दादांकडं, पक्षाकडं हे गेले पाहिजेत आणि आपण त्यांच्यामध्ये दुवा म्हणून आपण भूमिका ही निभावली पाहिजे असं मला वाटलं आणि ते मी करतोय.
काही बाहेरचे लोक इथे आले, त्यांनी इथे लक्ष दिलं आणि त्यामुळे आता त्यांना जागा जी आहे ती इथली जनता दाखवून देईल असं देखील त्यांनी म्हटलं.
माझा जन्म बीड शहरात झालेला आहे. मी इथं लहानाचा मोठा झालोय. माझं शैक्षणिक, राजकीय सर्व आयुष्य इथं राहूनच जे काय आहे मी वाटचाल करतोय. माझा कार्य हे गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये जरी असलं, तसं जरी म्हणलं आपण तरी गेवराई विधानसभा मतदारसंघ हा बीड शहरापर्यंत, बीड नगरपालिकेच्या त्या ठिकाणी प्रभागापर्यंत माझा बहिरवाडी जिल्हा परिषद गट आहे. बहिरवाडी जिल्हा परिषद गट हा कुठे? हा गेवराई विधानसभा मतदारसंघात, गेवराई विधानसभा मतदारसंघ. राजुरी जिल्हा परिषद गटामधील कामखेडा गण हा गेवराई विधानसभा मतदारसंघात आहे. पिंपळनेर जिल्हा परिषद गट हा गेवराई विधानसभा मतदारसंघात, हा बीड तालुक्यातला भाग आहे. आणि नगरपालिकेमध्ये प्रभागामध्ये माझा जर का मतदार असेल गेवराई विधानसभा मतदारसंघाचा, तर बाहेरचे लोक इथं येऊन करतायत असं कसं काय म्हणता येईल? माझी जबाबदारी आहे. आज त्या प्रभागामधनं मला जर का 95% मतदान त्या प्रभागामधनं मला विधानसभेच्या निवडणुकीला झालं असलं तर त्या मतदारांपर्यंत मी आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, माझ्या लोकांसाठी, माझ्या पक्षाच्या उमेदवारासाठी मी तिथं जाऊन जर त्यांना आव्हान करत असेल किंवा त्यांना विश्वास देत असेल की मी तुमच्यासाठी, तुम्ही मला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडले, तुम्ही या प्रभागामधनं आमच्या ह्या विचाराचा, आमच्या पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही आशीर्वाद द्या, तर त्याच्यामध्ये गैर काय नाही.